राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
संगीतमय नजराणा घेऊन सध्या एक मराठी सिनेमा चर्चेत आहे. तमाशाचा फड नेमका काय असतो, त्याचं महत्त्व काय हे सांगणारा झिंग हा चित्रपट येत्या काही दिवसात मोठ्या पडद्यावर पाहायला मिळणार आहे. केवळ तमाशा म्हणजे काय एवढंच नाही, तर एका गावाकडच्या मुलाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठीचा अट्टहास या सिनेमातून पाहणं रंजक ठरणार आहे. चित्रपटाचा टीझर, पोस्टर, गाणी पाहून तर नेमकं या चित्रपटात काय पाहायला मिळणार याची उत्सुकता रंगली आहे. गावातील उन्हाळ पण मनाने सच्चा आणि स्वप्नवेड्या किसनाच्या वडिलांचं अपूर्ण राहिलेलं तमाशाचा फड उभारण्याचं स्वप्न उराशी बाळगणाऱ्या या मेहनती लेकाचा प्रवास नव्या कोऱ्या झिंग या चित्रपटातून रुपेरी पडद्यावर पाहायला मिळतोय. येत्या 19 सप्टेंबरपासून हा सिनेमा प्रदर्शित होतो आहे. आजोबांचा विरोध, गावकऱ्यांचा अविश्वास, पाटलांचं राजकारण यातून मार्ग काढत हा किसना ही लढाई कशी जिंकणार हे पाहणं उत्सुकतेचं असेल. तमाशा म्हणजे नेमकं काय हे सांगणारा हा सिनेमा असणार आहे. माणसांना हसून हसून लोटपोट करणारा वग पाहिजे, ढोलकी, मृदुंग, टाळ आणि कायम कानाजवळ गुणगुण करणारं तुणतुणं पाहिजे आणि या तुणतुण्याशिवाय तमाशाला काही मजा नाही, असं सुंदर ऐकावं वाटणारं तमाशाचं वर्णन झिंग या चित्रपटात प्रत्यक्षात पाहायला मिळणार आहे. चित्रपटातील गाणी तर साऱ्यांना मंत्रमुग्ध करून सोडणारी आहेत. या चित्रपटात अभिनेता शशांक शेंडे यांची भूमिका लक्षवेधी आहे. याशिवाय रोहित चव्हाण, सौरभ कुंभार, शुभम चौधरी, मोहन राऊत, तेजल शिंदे, निकिता सुरेश, केतन पवार, उमेश बोलके, मंजुषा खेत्री ही नवोदित कलाकारांची फौज पाहायला मिळते आहे. ड्रीम लालटन प्रोडक्शन आणि रेड ब्रिक्स मोशन पिक्चर या प्रोडक्शन हाऊस अंतर्गत निर्माते दीपक पेटकर, सौरभ किरणकुमार कुंभार यांनी निर्मित झिंग हा चित्रपट दिग्दर्शक अमित वाल्मिक कोळी दिग्दर्शित आहे. चित्रपट प्रताप जोशी यांनी त्यांच्या कॅमेऱ्यात कैद केलेला आहे. संगीतकार पद्मनाभ गायकवाड यांचे संगीत चित्रपटाला लाभलेलं आहे. मुकुंद भालेराव, मंदार चोळकर, शुभम चौधरी यांनी गाण्याचे बोल लिहिलेले आहेत. पद्मनाभ गायकवाड, नंदेश उमप, आंबेकर आर्या, शरयू दाते, अंजली दाते, अभय जोधपूरकर, आनंदी जोशी, मयुरी सुकाळे या गायकांनी त्यांच्या सुमधुर स्वरात चित्रपटातील गाणी गायलेली आहेत. दिग्दर्शक नृत्याचे म्हणून लावणी किंग नावाने ओळखले जाणारे आशिष पाटील यांनी बाजू सांभाळलेली आहे. झिंग हा चित्रपट संगीतमय मैफिलीत अनेक रंग भरणारा आहे. येत्या 19 सप्टेंबरपासून हा चित्रपट जवळच्या सिनेमागृहात प्रसिद्ध.
शुभम असेल, अक्षय मोरे असतील, सोमनाथ असेल, या सर्वांनी जाऊन ना फडामध्ये भेटी दिल्या. तिथे जाऊन त्यांना विचारले की तुम्ही कसे राहता, तुमचं काय असतं, किंवा त्यांच्या त्या पेट्या, त्यांचे आरसे, त्यांचे ते कपडे, थोडं वास आलेले कपडे, तेच आज घातले की परत उद्या घालायचे, परत कंटिन्यू गावात ते प्रयोग करायचे, त्या एकाच गाडीतनं सगळ्यांनी फिरायचं. हा प्रवास जसा ते जगतायत ना किंवा ते जगत आहेत आज, तेच आम्ही चित्रपटामध्ये जगलो आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
डीजे समोर लावणी आणायचं पायंडा म्हणजे तुमच्या सातारा जिल्ह्यातूनच पडला ना?
असं वाटत नाही?
<laughs> ते म्हणायला हरकत नाही, पण सांगलीला नाट्यपंढरी म्हणतात ना, मग या कलाकारांची जोड सातारा, सांगली, कोल्हापूर हे वारसा आहे. लोककलेचा वारसा असलेली ही तिन्ही ठिकाणं आहेत.
बरोबर आहे.
मग लावणी सातारमधून आली म्हणायला हरकत नाही, कारण लावण्यवती सातारचीच आहे आज या चित्रपटाला. पण अभिनय क्षेत्रात म्हणाल तर सांगलीकरांमुळे हे घडतंय.
फिल्मचं जॉनर एक वन लाईन सांगायचं झालं तर एक फिल्म, एक किसना नावाचा मुलगा आहे की त्याला त्याच्या वडिलांचं एक अपूर्व स्वप्न ते पूर्ण करायची एक झिंग येते, म्हणजे एक तो ते स्वप्न पूर्ण करायला लागतो त्याच्या वडिलांचं. मग त्यामध्ये त्याचा मित्र त्याला जॉईन होतो नाम्या. मग ते मित्र ते दोघं मिळून कुणाला इन करतात. परत मग त्याला गावचं पॉलिटिक्स, त्या गावचं पाटलांचा विरोध, मग त्यातनं तो कसं पुढं जातो, पण उभा राहतो की नाही, एक वन लाईन स्टोरी. त्यामध्ये 8 गाणी आहेत फिल्ममध्ये. गण, गोंधळ, नांदी, वग असे एक 8 गाणी आहेत. यामध्ये डिरेक्टर आपले अमित कोळी आहेत, ते साताऱ्याचे आहेत. परत ह्या लावणी पूर्ण आशिष पाटील, ज्यांना आपण लावणी किंग या नावाने ओळखतो, त्यांनी आपली लावणी कोरिओग्राफ केली आहे. परत म्युझिक पद्मनाभ गायकवाड यांनी म्युझिक सगळे डिरेक्ट केले आहेत. परत 8 गाण्यामधले आर्या आंबेकर, शरू दाते, आनंदी जोशी, मयूर सुकाळे आणि नंदेश उमप यांनी सगळ्यांनी गायले.
झिंग या नावामागची संकल्पना काय, कल्पना काय होती?
त्यासाठी तर मी सजेस्ट करेन की फिल्मच बघा. थोडक्यात सांगायचं म्हणजे आम्ही जेव्हा स्टोरी निवडत होतो फिल्मचं की आता फिल्म काय करायची, आमच्या सगळ्यांची पहिलीच फिल्म ॲज अ लीड म्हणून, बाकी आम्ही सगळ्यांनी छोटे मोठे रोल केले. तर आम्ही बसलो की काय स्टोरी काय निवडायची, काय करायचं, तर सगळ्यांचं एकमत झालं की आपण आपल्या मातीतला विषय का निवडायचा नाही, जो की लोककला, ह्याच्यावर निवडू. मग सगळ्यांचं एकमत झालं आणि त्या वाटचाल आम्ही सुरू केलं. तर ह्यात एक फिल्ममध्ये एक जर्नी आहे, जे की कॅमेराच्या मागची आमची जर्नी सेम दिसेल तुम्हाला फिल्ममध्ये. एक झिंग आहे, एक फड उभा करायचं झिंग, एक वेड, एक क्रेज म्हणू शकतो, असं एक ते झिंग.
या चित्रपटात अनुभवी कलाकार किंवा कोणी पाठीमागे, पडद्याच्या पाठीमागे असं कोण?
अनुभवी कलाकार आहेत शशांक शेंडे सर.